माजलगाव धरण हे किती टक्के भरले आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. रविवार आणि सोमवार ह्या दोन दिवस माजलगाव ह्या ठिकाणी अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे मृत साठ्यात असलेले माजलगावचे धरण हळूहळू भरू लागले होते. याचबरोबर बीड ह्या ठिकाणी देखील पाऊस झाल्यामुळे बिंदुसरा धरण देखील ओव्हरफ्लो झाले होते. बिंदुसरा धरणातील पाण्याची आवक ही माजलगावच्या धरणात सोडण्यात आली होती. याचबरोबर सिंदफणा नदी पात्रातून देखील माजलगावच्या धरणामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. तर जायकवाडीचे धरण देखील पूर्ण क्षमतेने भरले असल्यामुळे उजव्या कालव्याच्याद्वारे माजलगाव धरणात देखील पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला होता. मृत साठ्यात असलेले माजलगावचे धरण हे आज गुरुवार सकाळच्या दहा वाजण्याच्या अपडेटनुसार जवळपास पंचवीस टक्के भरले असल्याची अधिकृत माहिती समोर येत आहे. मृत साठ्यात असलेले माजलगावचे धरण हे पहिल्या दिवशी अठरा टक्के भरले होते. त्यानंतर पावसाचा जोर कमी झाला. बिंदुसरा पात्रातून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग देखील कमी होत झाला. याचबरोबर सिंदफणा नदीतून येणाऱ्या पाण्याचा विसर्गही कमी झाला आणि जायकवाडी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्याचा विसर्ग कायम असल्यामुळे धरणाच्या टक्केवारीत हळूहळू वाढ होत आहे. एकदम अठरा टक्क्यांनी वाढ झालेली जी वाढ होती ती काहीशी आता कमी होत असून आज जवळपास तिसरा दिवस असून माजलगाव धरण हे पंचवीस टक्के इतके भरलेले आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.